दिवसाढवळ्या घरफोडी करणाऱ्या सराईत चोरट्यास अटक. वडूज पोलिसांची कामगिरी, चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत. खटाव तालुक्यातील कातर खटाव येथील रमेश मारुती बागल यांच्या बंद घराच्या दरवाजाची कडी उघडून आतमध्ये प्रवेश करून घरातील कपाटाचे लॉकर तोडून 6 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम तसेच तडवळे येथील नवनाथ मुरलीधर ढोले यांच्या बंद घराचा कोयंडा तोडून घरात प्रवेश करून कपाटातील 3 तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली होती. याबाबत अज्ञात चोरट्याविरुद्ध वडूज पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान सदर घरफोडीची माहिती मिळताच वडूज पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून तांत्रिक आणि गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आरोपी इब्राहिम अब्बास अली शेख वय 25 राहणार सूर्यवंशी मळा कराड तालुका कराड जिल्हा सातारा याला ताब्यात घेतले आहे. याबाबत वडूज पोलीस ठाण्यातून मिळालेली अधिक माहिती अशी: कातरखटाव व तडवळे येथे झालेल्या घरफोडीतील संशयित आरोपी हा इब्राहिम शेख असल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त झाल्याने वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस पथकाने कराड, कडेगाव जिल्हा सांगली या ठिकाणी सतत 3 दिवस अहोरात्र साध्या वेशात यातील संशयित इब्राहिम शेख याचा नवीन राहण्याचा पत्ता व बसण्या उठण्याच्या ठिकाणांची माहिती प्राप्त करून त्याच्या मूळ गावी विजापूर राज्य कर्नाटक येथे मोटारसायकलवरून जात असल्याची माहिती प्राप्त केली. तर सदरचा आरोपी हा त्याच्या मोटरसायकलवरून त्याच्या मूळ गावी विजापूर राज्य कर्नाटक येथे जात असल्याची माहिती मिळाल्याने त्याचा कराड येथील कारवे नाका परिसरात पाठलाग करून त्याला ताब्यात घेऊन सखोल व बारकाईने विचारपूस केली असता त्याने वरील दोन्ही गुन्हे केल्याचे वडूज पोलिसांना सांगितले. संबंधित संशयित यास अटक करून त्याच्याकडून चोरीस गेलेले मणिमंगळसूत्र, सोन्याचा हार, सोन्याची बोरमाळ, कानातील सोन्याचे झुमके व वेल, 2 सोन्याच्या अंगठ्या व रोख रक्कम तसेच दुसऱ्या ठिकाणी झालेल्या चोरीस गेलेले सोन्याची बोरमाळ, 2 सोन्याच्या अंगठ्या व रोख रक्कम असा गुन्ह्यातील एकूण 9 तोळे सोन्याचा ऐवज व 7,000 रोख रक्कम असा दोन्ही गुन्ह्यातील 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर आरोपी विरुद्ध यापूर्वी कराड तालुका उमरज, ढेबेवाडी तसेच कासेगाव, विटा, चिंचणी, वांगी जिल्हा सांगली व कोडोली जिल्हा कोल्हापूर येथे घरफोडीचे एकूण 7 गुन्हे दाखल झाले आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी केली आहे.
तर या कारवाईमध्ये रुपाली मोरे, रामचंद्र कांबळे, पोलीस उपनिरीक्षक रणधीर करचे, पोलीस हवालदार शिवाजी खाडे, गणेश शिरकुळे, शशिकांत काळे, अमोल चव्हाण, किरण चव्हाण, मोहन नाचण, प्रमोद चव्हाण, गजानन तोडकर, प्रशांत ताटे, पोलीस कॉन्स्टेबल कुंडलिक कटरे, सत्यवान खाडे, जयदीप लवळे, प्रीती पोतेकर आदी सहभागी झाले होते.
दिनांक 11/12/2024 आणि दिनांक 15/12/2024 अनुक्रमे तडवळे आणि कातरखटाव या दोन्ही गावामध्ये श्री राम बागल आणि नवनाथ ढोले यांच्या बंद घराचा कडीकोंडा तोडून दुपारच्या वेळेस कोणीतरी अज्ञात इसमाने त्यांच्या घरातील किमती मुद्देमाल म्हणजे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले होते. सदर घटनेच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन वडूज या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 390 आणि 394/2024 हे गुन्हे दाखल आहेत. नमूद गुन्ह्याच्या तपासादरम्यान माननीय पोलीस अधीक्षक Shri Sameer Shaikh sir, additional SP Vaishali Kadukar madam आणि आमच्या विभागाचे SDPO madam Ashwini Shendge madam यांच्या मार्गदर्शनात आम्ही तपास करत असताना प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे कराड येथून शेख इब्राहिम या इसमास रेकॉर्डवरील गुन्हेगाराला ताब्यात घेतले. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी दोन्हीही घरफोड्या एकट्याने केल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने आणि त्यांनी मान्य केल्याने त्याच्याकडून सोन्या चांदीचे दागिने, 2 बोरमाळ, कानातील कर्णफुले, हातातील 3 अंगठ्या, त्याचबरोबर चांदीचे इतर वस्तू, सोन्याची बोरमाळ असा जवळपास 4 लाख रुपये किमतीचा दोन्ही गुन्ह्यामध्ये गेलेला 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत आणि गुन्हेगार हा सध्या बिहाइंड बार केलेला असून माननीय न्यायालयाने त्याला पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे, त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करत आहोत. हे सर्व श्रेय आमच्या टीममधले police head constable Khade, Shivaji Khade, त्याच्यानंतर काळे मेजर, सत्यवान खाडे आणि शिरकोळे मेजर यांनी जे केलेल्या प्रयत्नामुळे आम्ही हे घरफोडी ओपन करून 100%
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर।
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.